sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिंधुदुर्गात होत असलेल्या पोलीस भरतीसाठी 31 मार्च ही अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे. मात्र या भरतीसाठी आवश्यक असलेले मराठा समाज दाखला तसेच नॉन क्रिमिलेयर दाखला मिळवण्यात अडचण निर्माण होत आहे. याचाच अर्थ राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेले आरक्षण म्हणजे केवळ दिशाभूल आहे. मराठा आरक्षणाचे केवळ गाजर दाखवून मराठा समाजाची फसवणूक महायुती सरकारने केल्याचा आरोप शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख Satish Sawant यांनी केला. शासनाच्या आपले सरकार पोर्टलवरून येत्या 2 दिवसात सदरचे दाखले प्राप्त न झाल्यास 1 एप्रिलला सरकार विरोधात एप्रिल फुल आंदोलन छेडणार असल्याचा इशारा Satish Sawant यांनी दिला.
फेब्रुवारीला, 26 फेब्रुवारी 2024ला महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं गाजर जे आहे किंवा आम्ही त्याचा GR काढला म्हणून सगळ्या ठिकाणी त्यांनी प्रसिद्धी केली. पण आज बऱ्याचशा sindhudurg जिल्ह्यातील पोलीस भरतीसाठी जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचे बऱ्याचशे फोन येत आहेत. त्या पोलीस भरतीची तारीख उद्याच्या 31 मार्चपर्यंत आहे आणि ह्या असलेल्या भरतीमध्ये पोलीस भरतीला जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट त्या ठिकाणी मिळत नाहीये. काल मग कुडाळ प्रांत, सावंतवाडी प्रांताशी सन्माननीय खासदार राऊत साहेबांनी चर्चा केल्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट यायला सुरुवात झालेली आहे. पण आपलं सरकार या पोर्टलवरती ज्यावेळी मराठा समाजाचा बेरोजगार पोलीस भरतीसाठी अर्ज करतो आहे, त्या आपलं सरकार या पोर्टलवरती त्या ठिकाणी मराठा समाजाचा मराठा दाखला म्हणून त्या उमेदवारांना मिळत नाहीये. उद्याच्या 31 मार्च पर्यंत फक्त 10 ते 11 दिवस म्हणजे 10 दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये परत सुट्ट्या आहेत आणि या 10 दिवसामध्ये आज या ठिकाणी ऑनलाईन ही प्रक्रिया करणं, नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट करणं, मराठा समाजाचा दाखला म्हणजे राज्य शासनाने फक्त अधिवेशन घेऊन आज फक्त या ठिकाणी मराठा समाजाला त्यांनी जे सांगितलं की दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे, फक्त जरांगे पाटीलांवरती त्या ठिकाणी तोंडसुख घेतलं जात आहे, पण एकंदरीत मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं म्हणजे सांगताय त्यांनी या ठिकाणी मराठा समाजाच्या बेरोजगार मुलांना तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार केलेला आहे. आणि येणाऱ्या या 2 दिवसात या पोर्टलवरती आपलं सरकार या पोर्टलवरती मराठा दाखला मिळणं आवश्यक आहे. आचारसंहिता जरी असली, आचारसंहितेमध्ये काल जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलं की कोणती आंदोलनं करता येणार नाही, धरणे करता येणार नाहीये. मग यामध्ये आचारसंहितेमध्ये सरकारला सुद्धा लोकांवरती अन्याय करता सुद्धा येणार नाहीये. आणि जर अन्याय करत असतील मराठा समाजाच्या मुलांवरती तर निश्चित त्यांना जे तुम्ही 10% काय जे आरक्षण दिलेलं जे आहे त्याचे दाखले त्यांना आपले सरकार या पोर्टलवर तातडीने जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन त्या प्रेसच्या माध्यमातून त्यांनी दखल घेऊन हे दाखले तातडीने कशा मिळतील या दृष्टिकोनातून जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने प्रयत्न करावे, अन्यथा आम्हाला आचारसंहिता बाजूला ठेवून आम्हाला आंदोलन करावं लागेल. आणि 1 एप्रिलला हे जे आरक्षण आहे हे आरक्षणासाठी एप्रिल फुल आरक्षण म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागेल. आरक्षण दिलं, मुळात ह्या ठिकाणी दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. अद्यापही सरकारकडनं याचं ह्या लोकांचं गंभीरपणे त्या आरक्षणाची दखल घेतली जात नाही, त्याची अंमलबजावणी होत नाहीये. आणि म्हणून ह्या ज्या काही गोष्टी चालल्या आहेत, जी काही चेष्टा बेरोजगार मराठा समाजाच्या मुलांची होते आहे, याचा आम्ही ह्या सरकारच्या ह्या वृत्तीचा आम्ही या ठिकाणी शिवसेना म्हणून जाहीर या ठिकाणी निषेध करतोय. आता राज्य सरकारचे असल्यामुळे, भरती असल्यामुळे EWSचं आरक्षण हे केंद्र सरकारचं आहे, त्याचा सुद्धा फायदा या राज्य सरकारच्या भरतीमुळे मराठा समाजाच्या मुलांना मिळत नाहीये. आणि म्हणून sindhudurgच्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासकीय दृष्ट्या या आपलं सरकार या पोर्टलबाबतची तातडीने दखल त्यांनी घ्यावी आणि या आचारसंहितेमध्ये मराठा समाजातील मुलांना कोणत्याही प्रकारचं आंदोलन करावं लागू नये यासाठीची त्यांनी काळजी प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी.